Buldhana जिल्ह्यातील खामगाव येथील फरशी भागात रविवारी वृषभराजाचा सण पोळा उत्साहात साजरा करण्यात आला. शेतात राबराब राबणारा तसेच शेतकऱ्याचा खराखुरा सोबती असलेल्या वृषभराजाचा पोळा सण लंपी आजाराच्या निर्बंधात साजरा करण्यात आला. दरवर्षी खामगाव शहरात शेतकरी आपल्या बैलांना सजवून फरशी येथे पोळ्यात घेऊन येतात. खामगावातील शिवाजीराव देशमुख व देवेंद्र देशमुख यांच्या हस्ते सर्वप्रथम मानाची बैलाची पूजा करण्यात आली. देशमुख वाड्यामधील परंपरागत गुढी तसेच इतरही मानाच्या गुढ्या फरशी येथे आणण्यात आल्या होत्या. फरशी येथे तोरण बांधण्यात आले होते. बैलाची पूजा अर्चा करून ठोंबरा वाटून तोरण तोडून पोळा फोडण्यात आला. विविध रंगीबिरंगी झुला सजवून अनेक शेतकऱ्यांनी बैलांच्या शिंगांना आकर्षक रंग देऊन अंगावर झुला टाकून शिवाजीनगर पोलीस स्टेशनजवळ बैलांचा पोळा भरला होता. आकर्षक रंगांनी सजवून नटलेल्या वृषभ राजास मोठ्या थाटामाटात शेतकऱ्यांना पोळ्यात आणले होते. शहरातील दाळफैल, सुटाळपुरा, गोपाळनगर यासह शिवाजीनगर, सतीफैल भागातील शेतकऱ्यांनी आपले बैल वाजत गाजत फरशीवरील पोळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी आणले होते. कित्येक वर्षांपासून खामगाव शहरामध्ये शीतलामाता मंदिर, जुने मारुती मंदिर येथे परंपरागत पोळा साजरा केला जातो. मोठ्या उत्साहात हा सण गुणी गोविंदाने सामाजिक ऐक्याचे प्रतीक म्हणून, समृद्धीचे प्रतीक म्हणून तसेच वृषभ राजाचे प्रतीक म्हणून हा साजरा केला जातो. मात्र या वर्षापासून लंपी आजारामुळे कमी ठेवण्याचे प्रशासनाचे आदेश होते. त्याचा आदेशाचे पालन करत लंपीचा प्रादुर्भाव होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही गुढीची पूजा करून आणि एक सिम्बॉलिकल बैलाची पूजा करून हा पोळा साजरा केला.
काही वर्षापासनं खामगाव शहरामध्ये शीतला माता मंदिर, जुने मारुती मंदिर येथे परंपरागत पोळा साजरा केला जातो. मोठ्या उत्साहात हा सण गोळी गोविंदांनी सामाजिक ऐक्याचं प्रतीक म्हणून, समृद्धीचं प्रतीक म्हणून, वृषभराजाच्या कृतज्ञतेचं प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो. पण मागील काही काळामुळे, लंपीमुळं याला थोडंसं स्वरूप कमी देण्याचा प्रयत्न, कमी ठेवण्याचा प्रशासनाचा आदेश होते. त्याच आदेशाचं पालन करत यावर्षी सुद्धा लंपीचा प्रादुर्भाव होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही पोळा गुढीची पूजा करून आणि एक सिम्बॉलिकल बैलाची पूजा करून तिथं पोळा साजरा करणार आहोत.